एकच लाख, एकच लाख, एकच लाख, एकच लाख. एक बंजारा, एक बंजारा, लाख बंजारा, एक बंजारा, एक बंजारा, एक बंजारा, एक बंजारा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकच लाख, एकच लाख, एक बंजारा, एक बंजारा, एक बंजारा. बोलो सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक की, बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी! जय भवानी!
असं कसं देत नाही? असं कसं देत नाही?
मेरा अगर
शहर तालुकारो नायक लखनसिंह राठोड आज ये हैदराबाद गॅजेटेर माध्यमे माईती आज तहसीलदारेन निवेदन देन आयेचा। मारी एक प्रामुख्य शासन सामुती मागणी छ, नको आम्हाला कोणाचं आरक्षण, हवं आम्हाला आमचं आरक्षण।
जे 1950 ला आमचा अधिकार हिरावून घेतला होता, आम्हाला डॉक्टर महामहिम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी 1950 ला ट्रायबल सूचीमध्ये टाकलेलं आहे आणि असेसमेंटवर त्यांची सही झालेली आहे आणि आमचं आरक्षण 1950 ला संविधान लागू झाल्यानंतर त्याला हिरावून घेतलेलं आहे. नको आम्हाला कोणाचं, आमचंच आरक्षण आम्हाला पाहिजे. जे आम्हाला भेटलं नाही, आम्ही वंचित राहिलो, दऱ्या खोऱ्यात राहिलो, शिकार केली. आजपर्यंत आमचे मुलं नोकरीपासून वंचित आहे. आज बी गाई ढोरं चारा लागले. आमची व्यथा शासनानं पाहिली पाहिजे. आणि आज आमच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आम्ही आमचे निवेदन महाराष्ट्र शासनाला तहसीलदारामार्फत पाठवतो. देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्याला एक विनंती आहे, आमचा येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाला आरक्षणाचा ठराव द्या आणि आम्हाला आमचा दिल्लीचा मार्ग मोकळा करा. आम्हाला आरक्षण देणार आहे केंद्र सरकार. आमची लढाई ही केंद्र सरकारची आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांना आम्ही विनंती करून आमचं आरक्षण आम्ही घेणार. महाराष्ट्र सरकारला माझी एक विनंती आहे, एवढ्या येणाऱ्या अधिवेशनात आम्हाला ठराव द्या.
महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि हरित क्रांतीचे जनक परमपूज्य वसंतरावजी नाईक साहेब, माऊली मुंगसाजी देव आणि आमचे सद्गुरू, ज्या महाराजांनी आंदोलन केलं जंतरवरती, ते आमचे रामराव बापू, या सर्व संत महंतांना, योद्धांना मी नमन करतो, नमस्कार करतो. मंडळी, वास्तविक पाहता बंजारा समाज हा शांत आहे आणि शिस्तप्रिय आहे. आतापर्यंत
आज जनजागृती, ज्याला क्रांती म्हणतो, या जरांगे दादांच्या आंदोलनामुळे बंजारा समाजामध्ये, तरुणामध्ये, वयोवृद्धामध्ये, महिलामध्ये, तरुणीमध्ये, विद्यार्थीमध्ये हे जे क्रांती निर्माण झाली, खरोखर त्याचा तो अभिनंदनास पात्र आहे. कारण बंजारा समाज हा पहिला आदिवासीमध्ये होताच आणि आदिवासीमध्ये राहील. आणि याच्यासाठी पोहरादेवीचे संपूर्ण धर्मगुरू आणि बंजारा समाजाचे सगळे आमदार, मंत्री, पालकमंत्री आणि इतर समाजाचे नाही नाही म्हणत 36 आमदारांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणून सरकारकडे जी आमची मागणी आहे की बंजारा समाजामध्ये, बंजारा समाजाला ज्या आरक्षणाची आम्ही वाट बघतोय, तो रस्ता आता आमच्यासाठी खुला झालेला आहे आणि तो आम्ही कसा घ्यायचा आहे हे आम्ही शांततेपणे घेऊ. आणि याच्यामध्ये जर या देशाला या महाराष्ट्राला, भारत देशाला, कारण नरेंद्रजी प्रधानमंत्री पोहरादेवीला येऊन गेले, त्यांच्या समोर अलोट असा बंजारा समाज हा त्यांच्या निदर्शनास आलेला आहे. म्हणून आमची जी मागणी आहे, या महाराष्ट्र सरकारने रास्त मागणी केंद्राकडे पाठवून राज्य सरकारने आम्हाला आमची मागणी द्यावं, ही नम्र
आरक्षण समितीच्या वतीने व गोर सेनेच्या माध्यमातून आज digras या तहसीलवर आपण आलेले आहोत. सगळ्यांना मुद्दा माहीत आहे. मागील मराठा आरक्षणामध्ये बसताना फडणवीस साहेबांनी काही शब्द दिलेला आहे जरांगे पाटलांना की 2 तारीख, ते 2 तारखेच्या GR अनुसार किंवा हैदराबाद गॅजेटनुसार तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ. आमचं सुद्धा या सरकारला म्हणणं आहे की जर हैदराबाद गॅजेटर जर लागू करत असाल तर त्यामध्ये गोर बंजारा समाजाचं सुद्धा लेखी स्वरूपातली तिथं नोंद आहे ST कॅटेगरीमध्ये, तर आम्हाला सुद्धा ते ST category लागू करा. कारण बरेचसे दिवस झाले, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे, 1947ला हा भारत देश स्वतंत्र झाला, पण बंजारा समाजाला आतापर्यंत स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे. आमचे जे मुलं बाळ आहे, आमचे जे विद्यार्थी आहे ते शिक्षणापासून कोसो दूर आहे, आमचा विकास झालेला नाही आहे. त्याकरिता सरकारमध्ये बसलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आमचं म्हणणं आहे की या बंजारा समाजाला तुम्ही ST कॅटेगरीमध्ये बसवा, अन्यथा दिग्रसमध्ये नाही तर महाराष्ट्रभर आंदोलन छेडू, होणाऱ्या परिणामास आपण स्वतः जबाबदार राहणार.
जय सेवालाल। एक गोर, एक गोर। चरे चरे वास करेवाळ चैतन्य शक्ती, आई जगदंबा, जगद्गुरु संत सेवालाल महाराज, आधुनिक महाराष्ट्र शिल्पकार, जाणते नेते वसंतरावजी नाईक, श्री संत रामरावजी महाराज, ज्यांनी मोदीजी आणि इंदिराजींपर्यंत या आरक्षणाची मागणी केलेली होती, असे आमचे संत रामरावजी महाराज यांच्या चरणी मी नतमस्तक होतो, वंदन करतो। मित्र हो, या ठिकाणी मी आमच्या समाजाचे विनोद आडे, ज्यांनी या मोर्चाला किंवा या आंदोलनाला सुरुवात केली, आपल्या जीवाचं बलिदान देण्यासाठी आपल्या कुटुंबावर तुळशीपत्र टाकून, आपल्या कुटुंबाची जबाबदारी झुगारून समाजाची जबाबदारी आपल्या अंगावर घेतली, त्याबद्दल मी त्यांचा जाहीर आभार व्यक्त करतो। त्यासोबतच पोहरादेवी येथे सोनू पवार आणि पवन पवार, पोहरादेवी येथे, हा, सोनू पवार आणि ऋषिकेश राठोड सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये बसलेले आहे। त्या दोघांचे सुद्धा मी इथे जाहीर आभार व्यक्त करतो।